पाच सहा म्हणजे पुणे पुण्याचा घाट रायगड रत्नागिरी मुंबई ठाणे पनवेल पालघर मग आता या ठिकाणी सहा सात ठिकाणी रेव आहे जनावरं वाहून गेलेले आहेत म्हणजे अकरा बारा जण राज्यामध्ये दगावले त्यापैकी नऊ जण हे नांदेडमधलेच आहेत तर संपर्कही आमच्या सगळ्यांशी होता पण आता इतकी घटना का घडली त्या लोकांना बाहेर काढू शकलो नाही त्या संदर्भ निश्चित मी माहिती ठिकाणी घेतो राज्यात गेल्या दोन दिवसापासून पाऊस मोठ्या प्रमाणात होतोय रेल अलर्ट आहे ऑरेंज अलर्ट आहे जवळपास पाच सहा म्हणजे पूरे, पुणे पुण्याचा घाट रायगड रत्नागिरी मुंबई ठाणे पनवेल पालघर मला वाटतं या ठिकाणी सहा सात ठिकाणी रेल अलर्ट आहे पण परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे गेल्या दोन दिवसापासून रेकॉर्ड ब्रेक पाऊस झालेला आहे मुंबईमध्ये फक्त स्थानिक मुंबईमध्ये काही ठिकाणी पाणी साचलेलं होतं रस्ते वाहतूकीला अडचण झालेली होती रेल्वेवर काही अंशी परिणाम झालेला होता पण मला वाटतं आता परिस्थिती निवड चाललेली आहे मी येईपर्यंत आता मी नांदेडला आलो पण मी येईपर्यंत मुंबईमध्ये पाऊस पा। अधिक होता पण मला असं वाटतं की अजून एकवीस तारखेपर्यंत हाय अलर्ट रेट दिलेला आहे पण अशी कुठे फार पर गंभीर परिस्थिती ना, नांदेड वगळता कुठे फार नाहीये कारण इथे जवळपास नो कॅज्युअलिटी झालेल्या आहेत जनावर वाहून गेलेले आहेत म्हणजे अकरा बारा जण राज्यामध्ये दगावलेत त्यापैकी नऊ जण हे नांदेड बदलेच आहेत आणि म्हणून मुखेडला तर मी मुद्दा म्हणून मान्य मुख्यमंत्री मोदयांनी मला पाठवलेला आहे तिथली परिस्थिती तिथले लोकांना मदत काय करता येईल त्या संदर्भात माहिती घेतो अधिकारी सोबत आहेत पुढे गेलेले आहेत कालपासून आम्ही लोकांना ज्यांना तिथून शिफ्ट करायचं होतं होतं त्यांना सर्वांना हलवलेलं आहे त्यांची राहण्याची सगळी व्यवस्था त्या ठिकाणी केली आहे खाण्यापिण्याची व्यवस्था केलेली आहे आणि मी थोड्याच वेळा मध्ये तासा दीड तासामध्ये स्पॉटवर त्या ठिकाणी जाणार पालकमंत्री दिसणार नांदेड पालकमंत्री अतुल सावे परिस्थिती अतुल सावे ते पण येतील कॅबिनेट होती अचानक सगळे घडलेलं आहे मला वाटत ते पण त्या ठिकाणी लोकांचा आरोप आहे की तिथं मदत कार्य पोहोच नसल्यामुळे पाच ते सहा लोक ती माहिती मी आता घेतो काय असेल काय नाही मला माहिती नाही कशामुळे झालं कशामुळे पाच सहा हो लोकांना आपण काढू शकलो हो नाही मला त्या संदर्भामध्ये भेटल्यावरच वाटत लेंडी धरणाचे जे सगळे अधिकारी आहेत त्या ठिकाणी प्रशासन आहेत बाजूच्या राज्यामध्ये आम्ही सगळ्यांशी संपर्क साधवतो आमचे अधिकारी मी त्या खात्याचा मंत्री आहे माझ्याकडे बन भाग नाहीये पण सगळ्यांशी संपर्कामध्ये आम्ही होतो सर्वत्र ज्या ज्या ठिकाणी ओरफ्लो झाले धरण त्या ठिकाणी पाणी सोडण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे संपर्कही आमच्या सगळ्यांशी होता पण आता इथे घटना का घडली का लोकांना बाहेर काढू शकलो नाही त्या संदर्भ होतो ठीक आहे ठीक आहे त्याबद्दल मी आता माहिती घेतो मला काहीच माहिती कोण काय कराल ते कदाचित दुसऱ्या भागामध्ये असतील काल मला वाटतं आमदार इथेच होते निस। मला वाटतं तीन चार ठिकाणी सगळे हे अतिवृष्टी झालेली आहे गावांना जाडचे रस्ते बंद पडलेले होते अनेक ठिकाणी शेती वाहून गेल्या दुसऱ्या भागामध्ये असेल तर दाजिरा मी त्यांना भेटल्यावरच तुम्हाला ते कळेल निश्चित शासनाकडून कुठलीही कमी पडणार नाही आम्ही सर्वतोपरी मदत आदेश मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी केलेले आहेत सर्व मदत आम्ही